अल्पवयीन मुलीला मारहाण करून अत्याचार करणाऱ्या आरोपीला दारव्हा येथील न्यायालयाने 10 वर्षे शिक्षा सुनावली. राहुल बंडूजी ढेकळे अशा शिक्षा ठोठावण्यात आलेल्या आरोपीचे नाव आहे. 12 नोव्हेंबर 2014 रोजी 8 वर्षाची पीडित घरी जेवण करीत होती. यावेळी आरोपीने पीडित मुलीच्या लहान बहिणीला 10 रुपये देऊन दुकानात खाऊ आणण्यास पाठविले. त्यावेळी पीडित मुलीसोबत अतिप्रसंग करण्याचा प्रयत्न केला. मुलीने नकार दिला असता आरोपीने तिचे केस धरून खाली पाडून मारहाण करून तिच्यावर अत्याचार करून निघून गेला. थोड्या वेळाने दोघी बहिणी शाळेत गेला. सकाळी घडलेली घटना मुलीने तिच्या आईला सांगितली. या घटनेची तक्रार लाडखेड पोलिसात देण्यात आली. सहाय्यक पोलीस निरीक्षक क्षीरसागर यांनी आरोपी विरुद्ध गुन्हा दाखल केला. येथील जिल्हा न्यायाधीश अतिरिक्त सत्र न्यायाधीश अ बा भस्मे यांनी आरोपीला 10 वर्षाची शिक्षा व 5,000 रुपये दंड आणि दंड न भरल्यास 3 महिन्यांची शिक्षा ठोठावण्यात आली. बांधवीचे कलम 352 मध्ये 7 वर्षाची शिक्षा व 1,000 रुपये दंड आणि दंड न भरल्यास 1 महिन्याची शिक्षा. बांधवीचे कलम 354 ए मध्ये 1 वर्षाची शिक्षा व 1,000 रुपये दंड आणि दंड न भरल्यास 1 महिन्याची शिक्षा सुनावली. शासनातर्फे सहाय्यक सरकारी अभियोक्ता दिलीप एम निमकर यांनी काम पाहिले. पोलीस अधिकारी दिलीप गिरी यांनी न्यायालयात दोषारोप पत्र दाखल केले. या प्रकरणात सरकारी पक्षातर्फे एकूण 12 साक्ष तपासण्यात आल्या. यात पीडित, तिची लहान बहीण, वैद्यकीय अधिकारी आणि तपास अधिकारी यांचा पुरावा ग्राह्य धरण्यात येऊन न्यायालयाने शिक्षा ठोठावली.